सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
पैठणच्या प्राचीन श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर जीर्णोद्धारासाठी मदतीचे आवाहन. साक्षात ब्रह्मदेवाने स्थापना केलेली शिवपिंड अशी आख्यायिका असलेले पैठण येथील अतिप्राचीन श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर जीर्णोद्धारासाठी भाविकांनी सढळ हाताने मदत करावी असे आवाहन शिवभक्तांनी केले आहे. श्री क्षेत्र पैठण येथे गोदावरी तीरावर वसलेले हे अतिप्राचीन असे शिवमंदिर आहे. सदर मंदिर जीर्णोद्धाराचे कार्य शिवभक्तांनी लोकवर्गणीतून सुरू केलेले आहे. संत ज्ञानेश्वर माऊली पैठण येथे शुद्धीपत्रक घेण्यासाठी आले असता त्यांनी या मंदिरात 2 वर्षे 8 महिने वास्तव्य केले होते अशी नोंद आढळते, असे येथील शिवभक्त सांगतात. माऊलींनी या मंदिराच्या पायथ्याशी असलेल्या घाटाला भोगावती घाट असे नाव दिले. या ठिकाणी साक्षात ज्ञानेश्वर माऊलींनी महाशिवरात्री उत्सवाला सुरुवात केली, ती आज अखेरपर्यंत सुरू आहे. त्यानंतर या मंदिराचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी केला. साधारणपणे महादेवाची पिंड व पादुका उत्तरेकडे असते, परंतु सिद्धेश्वर महादेव हे येथील एकमेव मंदिर आहे ज्याची पादुका पूर्वेकडे असून तिची रचना बारवेसारखी आहे. त्याचप्रमाणे मंदिराची रचना देखील बारवेसारखीच आहे. दर्शनासाठी साधारणपणे 47 पायऱ्या उतरून गोदावरी नदीच्या पात्रात खाली जावे लागते. आतील गाभाऱ्यातील महादेवाच्या पिंडीवर छत्र नाही. या पिंडीतून सातत्याने भोगावती घाटाचे पाणी वर येत असते आणि त्याद्वारे जलाभिषेक होतो. प्रति महाशिवरात्रीला येथे भाविकांची मोठी गर्दी असते, अशी माहिती पुजारी कुणाल गुरव यांनी दिली. अतिप्राचीन परंतु निर्माण कार्यात दुर्लक्षित असलेले श्री सिद्धेश्वर महादेव मंदिराची जीर्णोद्धाराची जबाबदारी शिवभक्त कारभारी जाधव, अशोक पवार, दिनेश माळवे, तात्या घेवारे, महेश साळुंके, माऊली घोडके, सागर पाटील, नितीन रावस, बबलू नरके, भानुदास वायचळ, दिलीप सनवे आदी सर्व शिवभक्तांनी घेतली आहे. भाविकांनी मंदिर जीर्णोद्धारासाठी सढळ हाताने मदत करावी असे आवाहन या शिवभक्तांनी केले आहे. Dakhani Swarajya न्यूजसाठी प्राचार्य रामदास रामावत समवेत नरेश सिकची, पैठण.
पिंडीमधनं हा पाण्याचा उगम कायमस्वरूपी हा आपल्याला दिसून येत आहे आणि ही पिंड जी आहे तर ही सातत्याने वाढत आहे. आणि ह्या पिंडीचा जे पाणी आहे, जे पाणी येतं आहे तर हे गोदावरीचं नसून हे भोगावती घाटामधनं पाणी येतं आहे, ज्या घाटाला ज्ञानेश्वर माऊलींनी भोगावती घाट असे नाव दिले होते.
नमस्कार, मी कुणाल गुरव, सिद्धेश्वर महादेव मंदिर पुजारी. गोदावरी तीरावर भोगावती घाटावर हे मंदिर आहे सिद्धेश्वर महादेवाचं. हे मंदिर पुरातन असून या मंदिरातील जी शिवपिंड आहे ही स्वयंभू पिंड आहे आणि याच सिद्धेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार आम्ही करत आहोत. मी, कुणाल गुरव, फौजदार जाधव, आशिष पवार, आम्ही तिघंजणं या लोकवर्गणीतून, लोकसहभागातून या मंदिराचा जीर्णोद्धार करत आहोत. हे मंदिराचे काम चालू आहे, तरी भाविकांनी सरळ हाताने मदत करावी.
प्राचीन मंदिर सिद्धेश्वराचे जीर्णोद्धाराचे काम चालू आहे. सरळ हाताने मदत करावी सर्व शिवभक्तांनी, ही नम्र विनंती.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.